तू एका शब्दात ऐकते माझी बेटी.
हा, ये रहा तुम्हाला गिफ्ट.
तरी ते सकाळ सकाळी सुरू आहे बिट्टूचा नाश्ता, जो मी भरवत आहे. तिच्या पाठीमागे लागून ती तिथे जाणार, तिथे मी तिचा नाश्ता घेऊन जात आहे, कारण की मॅडम स्वतःच्या हाताने जेवण करतच नाही.
किती वेळ झाला नाश्ता, शेवटी थंडा झाला. तिला थंडाच नाश्ता काय आवडते काय माहिती.
आवडत नाही, पण माझ्या टायमावर.
पहिला बसली ते चादर धुत. तिला म्हटलं पहिला नाश्ता करून घे, ते ते नाही, ते चादर धुणं महत्वाचं आहे जीवनापेक्षा. बड़ी अजीब लोग है.
बुढी बाई होणार.
जान से प्यारे उनको उनके काम है.
काय माहिती, कालपासून असं शरीर थकल्यासारखं.
थकल्यासारखं आहे ना?
डोकं असं दुखतं.
मला पण तसंच होतं, असं थकल्यासारखं खूप वाटत आहे, विकनेस.
असं नाही की काम अफाट केले, पण ते
पण असं थकल्यासारखं वाटत आहे.
ते वातावरण आणि एनर्जी चुसून घेता वाटतं.
मला पण खूप थकल्यासारखं वाटत. आता मी फक्त नाश्ता केला, बिट्टूला भरवलं, बसली आता. नाही तर मी कधी बसत नाही एवढ्या लवकर. मी चहा ठेवला, म्हटलं चहा पिल्यावर थोडी एनर्जी येईल.
मी म्हणा उठली उशिरा, पण नॉनस्टॉप चालू आहे माझं काम. म्हणजे मी आता डायरेक्ट बसल्यावर आंघोळ केली.
मग मी पण उठली, आंघोळ केली, झाडू झाडू मारला, आंघोळ केली, पोहे केले, चहा ठेवला, बिट्टूला पोहे बनवले, आपल्याला बनवले. आता बसली चहासाठी. आता जोपर्यंत चहा पिणार नाही तोपर्यंत माझ्या शरीरात एनर्जी येणार नाही.
आता फेकून बाय.
खाता खाता उठली आहे, दिला फेकून खाना. वा वा वा, ये है ड्यूटी. चलो, चाय तो पी लो बहन. हे कालचं पाणी आहे की आजचं पाणी आहे हे?
कालचं.
हे घे, ठेवली इथे भरून आणि चहा घे हा एवढा घेऊन. मीनू, चहा घे, झाला थंडा. घे थोडा आता, थोडासाच थंडा झाला. घे व माय, घे व माय.
मी बिस्किट खात होता, तुला माहिती आहे, मी चहा घेणं एवढं काही इंटरेस्ट नाही आहे मला.
घे आता थोडासा, दोन घोट पी, एनर्जी येते ना.
तुझं काय चाललंय?
फोनवर फोन येतच राहतील, पण चाय ऐसी तलब है जो एक बार पिओ, तुम्हारा अख्खा दिन अच्छा गुजर जाए. चलो, पी लो फिर. घे मग, बाकीचं मी पिते.
नाही रे बाई, तुला मला करतं का?
एक दोन घोट पी, मग बाकीचं मी पिते. तेवढाच दिवस चांगला जातो. कर मग तयारी, जा पटकन. अशी असते ड्युटी, बघितलं?
चोरी किया रे जिया मोरे पिया.
मग कसं वाटलं तुम्हाला माझं गाणं? मला तर माहिती आहे तुम्हाला बेसूरच वाटलं असेल, पण काय करता आता, तुम्ही जर माझे ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला याची सवयच करून ठेवावं लागेल, कारण की मी असं बेसूर गाणं गात माझं काम करत असते. किचन आवरल्यानंतर मी केली बिट्टूची आंघोळ. बिट्टूची आंघोळ केली तर बिट्टूने मलाच पूर्ण ओलं केलं, त्यामुळे मी केले की ते कपडे चेंज आणि आता लावत आहे डोक्याला तेल, कारण की आज मला केस धुवायचे होते, पण रात्री मी विसरली तेल लावायचं, म्हणून आता तेल लावत आहे. आर्यन बाजूलाच मोबाईल बघत होता, तिथे बिट्टू गेली.
कारण खेटे घेतल्याशिवाय आम्हाला काही करमत नाही.
त्यानंतर आली मी किचनमध्ये स्वयंपाकासाठी आणि किचनची खिडकी उघडायला गेली. जशी किचनची खिडकी उघडली तसा हा जो कप आहे तो फुटून दोन तुकडे झाले. करायला काय जाते आणि होते काय हे माझ्यासोबत नेहमीच घडतं. किचनमध्ये काहीतरी फुटायचा आवाज आला म्हणून सासूबाई लगेच किचनमध्ये आल्या बघायला की काय फुटलं. त्याआधी त्यांना फुटलेला कप दिसण्याआधी मी तो डस्टबिनमध्ये फेकून दिला. आज भाजीला बनवणार होते मसाला वांगी, त्यामुळे मी खोबरं काढलं होतं भाजायला आणि थोडं थोडं करून मी सुद्धा खात होती. माझे मसाला वांगे बनत सुद्धा नाही तोपर्यंत आला जाऊबाई ड्युटीवरून घरी आणि त्यांनी घेतलं पीठ मळवायला, कारण अजून स्वयंपाक झालेलाच नव्हता. बिट्टूला पण ताप असल्यामुळे आज बिट्टू मला जवळ घेऊन बसलेली आणि नुसता चिडचिड करत होती, त्यामुळे मी तिला पाऊण तास तर माझ्या जवळच घेऊन बसलेली होती. पीठ मळवता मळवता इथे माझ्या जाऊबाई मला लेक्चरसुद्धा देत होत्या, कारण की मी काही भांडे काढते आणि त्या ठिकाणी ठेवत नाही, दुसरीकडे ठेवून देते आणि मग त्या वस्तू त्यांना दिसल्या की त्यांना भरपूर राग येतो आणि त्या चिडचिड करतात, कारण की त्याचं कारण मीच असते, कारण मी भांडे कुठेही ठेवून देते. हो, घालत जाऊ.
तुझं आहे, मी स्वतः तुझे कामं करते ना म्हणून मला माहिती आहे ना. मी स्वतः तू बिघडलेले कामं सुद्धा करते म्हणून मला माहिती आहे की तू केलेली आहे.
तू मेकॅनिकल आहेस काय? बिघडलेले काम सुरू ते करते.
व्यवस्थित करते मी ते, तू जे बिघडून ठेवतेस ना ते, परंतु ते बिघडूनच ठेवतेस.
बस इनके बाप रे बिट्टू, ठेव तिला, ठेव ठेव फटकाय, हट माझ्या अंगाला लावती. हॅपी होली नाही.
ते ते घे. मी पाय
केलं परत परतचं काम माझ्यासाठी. आतापर्यंत घेऊन बसलेली होती, आता ते नाही झालं तर हे पीठ सांडवायचं काम.
सोपा सोपा आहे आता. त्याच्यावर जर आणखी झोपला तू आजारी पडशील. हॅपी होली.
बापरे, त्याने दत्तक घेऊन ठेवलाय कालपासून, उठायचं नाव नाही त्या मुलाचं.
म्हणतोय तो तिला बस.
बसू पण नाही देत तिला त्याच्यावर. अरे पण तिला पण बसू देते. <laughs> आई ग, हॅपी होली, बुरा न मानो होली है.
हॅपी होली.
आता तिला बरं नव्हतं बरं, आताच तिला आता बरं नव्हतं हिला, आता 101 ताप होता, मी औषध दिली, बरं वाटायला लागलं, परत खेळायला लागली.
तो काय म्हणतोय, मम्मी हिची तब्येत तुझी असते बरी तेव्हाच बरी असते.
हो ना, अंग टाकलं होतं ना तिने, मग औषध दिली तिला, बरं वाटायला लागलं.
त्यांना बाई आहे, स्वतःच्या बहिणीला आजारी पडायला लागतो. आणि एका
बिट्टू. मग केलं जाऊबाईने चपात्या. त्यानंतर आम्ही दोघींनी बसून जेवण केलं. इथे आमच्या जाऊबाई जेवण करतच आहेत आणि बिट्टू तिथे त्यांचा खुरापती दिमाग त्या वॉचमध्ये काहीतरी करत आहे.
झोपायचंय? जा, झोप जा. बिट्टू तू. तरी ते झोपलेले आहेत आणि हे रिकामी एक एक शॅम्पूचं काही काही उचलून आणत आहे. चला चला बाबा, झोपू दे ना त्यांना. तुला तर झोप येत नाही, त्यांना झोपू देत नाही. हं?
तुला झोप आली, तुला झोप आली ना?
अरे फोन तर इथे धक्का लागला मला, ही होती माझ्याकडे, मग पडला फोन. बिट्टू चल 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 पटकन. मी अशी करते, त्रास देते हे. चल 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 चल, तुला लॉकच करते मी. ते झोपलेले आहेत आणि तू एकटीच राहा. ये मग, ये लवकर ये. तुला म्हटलं ना आधी दरवाजा बंद कर, ती तशीच त्रास देत आहे. आताच गेले मी रूममध्ये, झालंय तुझं सुरू.
जा मम्मीला ना मला काढून दे जा.
हा? मी तुला म्हटलं दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर.
बापरे, किती गरम होते.
रूममध्ये खूप गरम होत आहे, त्यामुळे मीनू इथे येऊन बाहेर बसलेली आहे आणि वातावरण तुम्ही बाहेरचं बघू शकता, पूर्ण पावसाचं झालेलं आहे.
हो, कर डान्स कर.
बाळा, मी तुझी मम्मी आहे ना, मला चहा ठेव नको, मला चहा प्यायचा आहे.
हो का? टुक टुक देखे, पल पल देखे पाऊस आ रे बाहर में, मैं भी ओली हो रही हूँ पाऊस में.
बघ कसं घाण झालं.
मस्त पाऊस येतो.
बघ.
आहा.
शी पण म्हणते तू हलू नको बा.
आणि मस्त भिजत आहो आम्ही इथे पावसात. ठेव बरं मीनू चहा. सकाळी मी ठेवला ना तुला.
तुझं हे झंझट आहे म्हणून असं वाटतं तुला चहा एक घोटे पण नाही मागत.
अच्छा, काय खाणार तू? बरं. ये कौन सा डांस था भाई? और ऐसी पागलपंती हमारे घर में चालू ही रहती है. बस बस बस, मम्मा आती है.
मीनू, काय करत आहेस?
दिसत नाही का? चहा ठेवताना.
किती जोरात मारलं का?
हळू मारायचं का?
मग तर असा जोरदार पाऊस सुरू आहे बाहेर. चला, तुम्हाला बाहेरून मी दाखवते. बराच पाऊस सुरू आहे. आ, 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 आ. ओ मेरे जार कपड़े हो रहे हैं गीले.
सारखं इथे मी चहा ठेवते ना, माझी बेटी आहे ना तू, एका शब्दात ऐकते माझी बेटी.
हा, आणि तिला एक बिस्किट पण दे गिफ्ट मध्ये. हा, तुला गिफ्ट मध्ये बिस्किट देणार आहे की स्टूल देशील तर?
ते पण काही दिसत नाही सर.
मला नाही देणार काय का बिस्किट?
येस. अले माझी बेटी ले माझी शोना.
एका बिस्किटसाठी सोय सुरू आहे ती फक्त.
एका बिस्किटसाठी नाही, तिला माहिती नव्हतं माझ्याकडे पहिले बिस्किट आहे. ते ऐकते कधी कधी, एका शब्दातच ऐकते.
ये रहा तुम्हारा गिफ्ट.
ते खूप नरम झाले रे बाळा, उघडा होतं ना, फोडून ठेवलं होतं ना, म्हणून नरम झाले.
ये रहा तुम्हारा गिफ्ट.
बस एकच खायचं. चिटकुडला ते तू चिटकुडला हे चिटकू नाही ना, म्हणून ओरडते.
म्हणजे मला दिसत नाही का तू किशी घेत आहेस तर तिची?
येस.
यस, राईट लेफ्ट घ्यायची. Okay, very good. Right left, left no. Yes.
आयुष्य मम्मा, माझी बेटी रे बाबा.
बोलो सारा रा रा सारा रा रा.
आता भाऊजी कामावरून घरी आले आहेत आणि बाहेर एवढा पाऊस सुरू आहे आणि आणली आहे त्यांनी गरम गरम जिलेबी. एकदम गरम आहे, त्यामुळे मी प्लेट भरून घेतली आहे.
चलो <laughs> चलो रे गोरी, उठाओ पिया, किचन में खाना बनाना. मग 8 वाजले, ती तिकडे झोपली, मी माझ्या रूममध्ये झोपले आणि स्वयंपाक राहिला, कारण आज फारसा स्वयंपाक करायची गरज नाही, तरी पण स्वयंपाक करावाच लागतो. थोडा स्वयंपाक जरी म्हटला तरी तेवढाच त्रास आणि जास्त जरी स्वयंपाक म्हटला तरी तेवढाच त्रास.
आणि मी इथे किचनमध्ये ओरडून ओरडून जाऊला आवाज देत आहे, लवकर या लवकर या, कारण मी एकटी काम करत आहे आणि मला अजिबात करमत नाही आहे. जोपर्यंत ती माझ्या सोबतीला येत नाही तोपर्यंत मला अजिबात करमत नाही.
इतका आवाज दिलाय पण अजून आहे पसरलेली. चला आजा.
कशाला?
कुठे कशाला?
कशाला?
किचन मध्ये
कशाला?
नाचायला.
भाजी बनव पहिलं. माझी चार पाच चपात्या बनवायच्या.
नाचायला ये ना, मला तिथे करमत नाही ना एकटीला. तुम आ गए मेरे किचन में, बाहर आ गई और मैं अकेली काम कर रही थी, मेरे को स्वस्ती आ गई.
हे काय आहे
ही डाळ आहे आणि ही भेंडी आहे. ही डाळ आहे मसूरची.
तर आजचा ब्लॉग इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.